कात्रजजवळ स्कूल बसचा अपघात, 20 विद्यार्थी जखमी. स्कूल बसचे ब्रेक फेल होऊन झालेल्या अपघातामध्ये बसमधील 20 विद्यार्थी जखमी झाले आहेत. ही घटना आज पुण्यातील कात्रज परिसरात घडली. अपघातात जखमी झालेल्या विद्यार्थ्यांना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. पोदार इंटरनॅशनल स्कूलच्या बसचा ब्रेक फेल झाला, त्यामुळे बस रस्त्याच्या कडेला उलटली. अपघात झाला त्यावेळी बसमध्ये 20 ते 30 विद्यार्थी असल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. हे सर्व विद्यार्थी पहिले ते तिसरीच्या वर्गात शिकणारे असून त्यांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच भारती विद्यापीठ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान नागरिकांनी बसमध्ये अडकलेल्या विद्यार्थ्यांना बाहेर काढले. अपघातानंतर या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी अपघातग्रस्त बस क्रेनच्या सहाय्याने बाजूला काढून वाहतूक सुरळीत केली. अपघातामध्ये जखमी झालेल्या विद्यार्थ्यांवर उपचार करून घरी सोडण्यात येणार आहे.
त्या ठिकाणी शाळेच्या दिशेने जाताना उताराच्या ठिकाणी त्या ड्रायव्हरचा गाडीवरचा ताबा सुटला आणि त्यामुळे ती गाडी जी आहे ती रस्त्याच्या बाजूला पडली. त्यामुळे गाडी पडल्यामुळे त्यातील 15 विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थी 3 विद्यार्थ्यांना काही किरकोळ दुखापत झाली. त्या दुखापतीमुळे मुलांना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारानंतर त्यांना सोडण्यात आले आहे. सदर वाहन चालकावरती आम्ही 279 337 प्रमाणे कारवाई करीत आहोत.
या संदर्भात गुन्हा दाखल झाला आहे.
त्याचबरोबर शालेय प्रशासनाला आम्ही योग्य त्या अशा प्रकारच्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी प्रशासनाला योग्य त्या सूचना देत आहोत. सदर ठिकाणी शाळा भरण्याची वेळ झाली होती आणि त्यावेळेस ते उतार होता आणि उताराच्या ठिकाणी ते जो चालक आहे त्या चालकाच्या गाडीवरचा ताबा सुटल्यामुळे त्याला गाडी नियंत्रित करता आली नाही.
चेकमेट टाइम्सनी 50,000 सबस्क्रायबर्स आणि 80 लाख व्ह्युअर्स असा फार मोठा टप्पा या वेब न्यूज पोर्टलमध्ये हा गाठलेला आहे. मी चेकमेट टाईम्सला सर्व पुणेकरांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देते.